जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
तामसवाडी गावातील गटारींची परिस्थिती अत्यंत खराब झाली असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होईल अशी परिस्थिती गटारीवरून वाहणाऱ्या पाण्यामुळे निर्माण झाली आहे. गावात काही ठिकाणी अंडरग्राऊंड गटारीचे काम झाले, परंतु ज्या ठिकाणी वरून पाणी वाहत आहे त्या गटारी साफ करून कमीत कमी वरून जा वाहणाऱ्या पाण्याची विल्हेवाट लावणे गरजेचे आहे. या पाण्यामुळे डासांचे प्रमाण व डुक्कर हे प्राणी गटारीत बसून संपूर्ण गावात दुर्गंधी पसरवित आहे. येथील नागरिकांना गुरेढोरे धुण्याच्या लायकीचे पाणी पिण्याची वेळ गेल्या दोन महिन्यापासून आलेली आहे. थेट धरणातून पाईपलाईनद्वारे नागरिकांच्या घरात पाणी येत आहे. ते पाणी फिल्टर होते की नाही याबाबत नागरिकांच्या मनात शंका आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचा आरोप नागरिक करीत आहे. येथील पाण्याची टाकी ही गेल्या सहा महिन्यापासून लिकेज आहे. याबाबत एस के टी व्हीने सदर बातमी प्रसारित केली होती, मात्र प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नसून त्या लिकेजचे काम आजपर्यंत केले नाही. रात्री पाण्याची टाकी भरल्यानंतर सकाळी जवळजवळ दोन मीटर पाणी लिकेज रात्रभर होते. असे लिकेज रात्रंदिवस चालू आहे. त्यामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी होत आहे. नळाचे पाणी स्टीलच्या भांड्यात घेतल्यानंतर पाच मिनिटांनी त्या पाण्यावरती काळे काळे तेलकट पाणी बघायला मिळते. गावातील सर्वसाधारण गरीब जनतेला अक्षरशः डोळे बंद करून पाणी पिण्याची वेळ आली आहे. त्यात अजून ह्या गटारीचे साम्राज्य तामसवाडी गावात वाढलेले आहे. याकडे कोणी लक्ष देणार का, असा सवाल गावकरी विचारत आहे.
दरम्यान तामसवाडी गावातील नागरिकांनी पाण्याविषयी समस्या मांडल्या. यावेळी महेंद्र पाटील, मिलिंद पवार, उमेश सयाजी, दिलीप महाजन, कैलास पवार, राजेंद्र लिंगायत, दत्तू पाटील, दादाभाऊ पवार, अनवर पिंजारी आदी उपस्थित होते. कॅमेरामॅन किशोर पाटीलसह Sanjay Patil, S K T V, Tamaswadi.
तुम्हाला काय वाटतंय, तामसवाडीला जे आपल्या नळांना पाणी येत आहे, हे पाणी कसं येत आहे?
तुम्ही पाहू शकता ते पाणी एकदम हिरवगार आहे. आणि जसं हे फिल्टर आपलं गावाचं जे फिल्टर प्लॅन जेव्हा सुरू झाला त्या दिवसापासून जी वाळू टाकलेली आहे, जी नर्मदा वाळू, ते कर्मचारी सांगताय की वाळू आजपर्यंत बदलवली गेली नाही. त्याच्यामुळे आपण तिसे कितीही टाकलं आणि आलम कितीही टाकला त्याचा उपयोग होणार नाही. आणि ही वाळू बदलून प्रशासकाने किंवा ग्रामसेवकाने याची दखल घ्यावी आणि याची वाळू दुरुस्ती करून घ्यावी. परत चेंज करून नवीन वाळू टाकल्यानंतर पाणी शुद्ध होऊ शकतं आणि गाळ तिथे खाली बसेल. म्हणजे वाळू काढल्यानंतर दुसरी वाळू टाकल्यानंतर तो गाळ खाली राहील आणि चांगलं पाणी पा गावाला प्यायला मिळेल. आणि जे टाकीची तुम्ही दुर पाहताय आता गळती, ही गळती पण थांबेल. ही गळती दुरुस्ती करून या करण्यात यावी. याची किती पाणी, एक मीटर पाणी कमी होतं म्हणे याच्या दिवसामध्ये, दोन दोन मीटर पाणी कमी होतं याच्या दिवसाला, तर पाणी किती वाया जातं. दोन दिवसात ते दोन महिन्यापूर्वी एस के चॅनलला ही बातमी टाकलेली होती, याची प्रशासनाने दखल घेतली नाही आहे. पण याच्या पुढे जर दखल घेतली नाही तर गावात मोठं आमरण उपोषण आम्ही करू. तर तरुण वर्ग, महिला मंडळ, आम्ही ग्रामपंचायतीसमोर एक आमरण उपोषण करू आणि याची प्रशासनाने जरूर जरूर नोंद घ्यावी आणि दखल घ्यावी. एवढं आमच्या गावकऱ्यांच्या वतीने बोलणं.
दादा, तुम्ही तामसवाडी गावातील पलाटवरील रहिवासी आहात. तुम्हाला किती दिवसांनी पाणी मिळतंय व कसं पाणी मिळतंय प्यायला?
आम्हाला पाणी पूर्ण हिरवं येतं आहे, त्याच्यात जंतू पडलेले असतात आणि पंधरा दिवसांनी नळ येत आहेत आमच्याकडं. पाण्याचं फार मोठं संकट आहे आमच्या प्लॉटमध्ये आणि ती दक्षता घ्यावा ग्रामपंचायत, अ, प्रशासक, ग्रामसेवक यांनी.
सदस्य.
पाणी टँकर द्यायला म्हणाला.
पाणी पाणीचं एक टँकर लावून द्यावा त्यांनी आमच्या प्लाटासाठी. हा लिकेज जर कधी बंद केला तर आमच्याकडं आमच्या प्लॉटमध्ये दोन किंवा तीन दिवसाआड पाणी प्यायला मिळणार आम्हाला.
हा लिकेज बंद करण्यात यावे म्हणून.
हा लिकेज बंद करण्यात यावा.
तुम्हाला काय वाटतं, पाण्याविषयी काय बोलू शकता तुम्ही?
पाण्याविषयी म्हटलं तर अवघड परिस्थिती आहे तामसवाडीची. तामसवाडीची म्हणजे खास करून प्लाटची.
प्लाट करून खास करून प्लाट करून.
तर प्रशासनाने लवकर ध्यान द्यावी.
विहिरींनाही पाणी नाही,
गावात आड विहीर या जुन्या पद्धती आहेत, पण प्लाटवरती आता हल्ली म्हणजे दोन तीन किलोमीटर जावं लागतं पाणी घ्यायला आणि एवढ्या विहीर खोले पाणीच नाही आहे.
ते विहिरी खोले.
तर प्रशासनाने लवकर लक्ष द्यावं.
प्रशासक, ग्रामसेवक, सदस्य यांनी या दूषित पाण्याचा काय लवकरात लवकर बदल करण्यात यावा हीच अ, गावकऱ्यांकडनं अपेक्षा व्यक्त करतो.
गावकऱ्यांना.
असं वाटतंय कुठेतरी आपण धबधब्याखाली फिरायला आलो आहे. एवढं लिकेज टाकीचं जे लिकेज पाणी आहे, दोन मीटरच्या आसपास लिकेज चालू असतं दिवसाला. तर एका दिवसाच्या आत पाणी मिळालं तरी मिळेल बुवा. हा जर लिकेज बंद करण्यात आला तर.
दिवसाला दोन मिनिटं खाली म्हणजे तुमची.